हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच राहा. तर आता आम्ही चाललेलो आहोत डी मार्टला, कारण की घरातलं बरंचसं ग्रॉसरी वगैरे संपलेलं आहे ना. म्हणलं चला डी मार्टला जावं, कारण की अमोल जाणार आहे 10 दिवसासाठी एका टूरला. त्यामुळं मग आता घरात थोडं पाहिजे ना, कारण पोरांना सांभाळत बिझनेस हे सगळं सगळं करत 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 एकटीला हँडल होणं फार अवघड जातं. तर मला चला डी मार्टचं एक महिन्याचं सगळं काही आपलं ग्रॉसरी वगैरे जे काही कमी आहे, डस्टबिन वगैरे सगळं काही शॉपिंग करायचं आहे. तर काय काय आणखी एक्स्ट्राचं घेणार आहे तुमच्यावर मी शेअर करणार आहे, तर त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आपण निघूयात, चला. तर इथे बघा आम्ही आत्ता पोचलेलो आहोत डी मार्टला आणि ते बॅग वगैरे ठेवून म्हणजे तिथे ठेवत आहोत, कारण की तिथे आतमध्ये बॅग हे अलाउड नाही आहे, त्यामुळे इथे मी बॅग वगैरे ठेवून घेत आहे. हां.
सांबार मसाला लिए.
तर इथे बघा आमची सगळी शॉपिंग वगैरे झाली. जे जे हवं होतं ते सगळं साहित्य घेतलेलं आहे. तरी माझ्या डोक्यात जे काही होतं ना थोडंसं घरातलं घ्यायचं वगैरे, ते वस्तू मला भेटलेलंच नाही आहे. बाकी किराणा माल वगैरे सगळं घेतलेलं आहे मी. आणि ते पायपुसणे पण छान वाटत होत्या म्हणून मी बघत होते, तर एकदम मस्त असे भेटलेले आहेत बघा. तर इथं मी पायपुसणे वगैरे घेतलेले आहेत. त्यानंतर सगळी शॉपिंग झाली, खूप सारं सामान घेतलेलं आहे. तर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. आणि चिकूचं चाललं होतं आमच्या हे घे ते घे, पण थोडंफार त्याच्या आवडीचं सगळ्यांच्या आवडीचं काही ना काही घेतलेलं आहे मी. त्यानंतर इथे चालू आहे माझं बिल करणं वगैरे. खूप सारं बिल झालेलं होतं. अमोल जाणार आहेत 10 दिवस गावातला, त्यामुळं खूप सारं नंतरच्याला कुठे मुलांना सांभाळत बिझनेस सांभाळत वगैरे घ्यायचं, म्हणून मी ॲक्च्युली ते सगळं साहित्य मला जेवढं किराणा मालाच लागतं तेवढं सगळं साहित्य इथे घेतलेलं आहे. आणि बिल पण आपलं प्रचंड असं झालेलं होतं बघा.
ओनली व्हॅनिला आहे.
एक व्हॅनिला द्या ना.
मला पण.
मी बिल पे कर. आईस्क्रीमची ऑर्डर वगैरे दिलेलं आहे. आईस्क्रीम म्हणजे सॉफ्टीची ऑर्डर दिलेला आहे. डीमार्टला गेलो आणि आईस्क्रीम म्हणजे सॉफ्टी खाल्लं नाही असं होत नाही, पॉपकॉर्न खाल्लं नाही असं होत नाही. इथे मी बिल वगैरे पे करत होते. निमिषला मज्जाने म्हणलं मी की तू बिल पे कर, लगेच पळाला तिकडे. <laughs> मम्मा मोठं झालं मी करतो असं त्याचं म्हणणं आहे. तर ते आमच्या तिघांसाठीच घेतलेलं आहे. अमोलला नाही खायचं नव्हतं सॉफ्टी, त्यामुळे आम्ही फक्त तिघांसाठीच घेतलं. आणि त्यानं मस्तपैकी तिथे सॉफ्टी एन्जॉय करणार आहोत. निमिष पण मस्त सॉफ्टी एन्जॉय करत आहे. त्यात खूप सारं साहित्य होतं. पार्किंगला गाडी होती, अमोल घेऊन आले गाडी. आणि त्यानंतर बघा आता सगळं साहित्य मी आणि अमोल दोघंजण आतमध्ये ठेवून घेत आहोत, कारण की सगळं साहित्य तिथपर्यंत ट्रॉली जातच नव्हती. त्यामुळे म्हटलं आता जेवढं होईल तसं पटपट पटपट सगळं साहित्य ठेवून घ्यावं. आणि ऊन पण खूप वाढत होतं, त्यामुळं खरं सांगते खूप कंटाळा आल्यासारखं होत पण होतं, पण ठीक आहे. आता नंतर 10 दिवस मला कसं टेन्शन नसतं ग्रॉसरीचं वगैरे, त्यामुळे मी आधी म्हणलं तर चला हे सगळं साहित्य वगैरे घेणं फार गरजेचं होतं, कारण की नंतरच्याला मी एकटी जाऊन तर घेऊ शकते किराणा दुकानामध्ये. तर म्हणलं कशाला डीमार्टला गेलोच आहे, हा घरात राहायला आलो तर पहिलं डीमार्टची सगळी पूर्ण शॉपिंग वगैरे करून घेतली. डीमार्टला आलं आणि पॉपकॉर्न आणि हे सॉफ्टी नाही खाल्लं असं होतं. मेन म्हणजे मलाच इतकं क्रेविंग असतं ना, मीच खाते घेते पहिल्यांदा.
आता आम्ही घरी पोचलो, म्हणजे लिफ्टमध्ये सगळं साहित्य वगैरे ठेवलेलं आहे. अमोल गेलेले आहेत गाडी पार्क करण्यासाठी आणि मी निमिष, आमची निमिषची घाई खूप असते. मम्मा चला आपल्या पण घेऊन जाऊ, पापा येतात लास्ट. पण एवढं साहित्य आहे थांबावं, पापांना जरा कामाचा लोड निमिषला देऊ वाटत नाही. आणि आता बघा मुलाचे पापा किती वेळ झालं गाडी पार्कच करते. तर आम्ही सगळं साहित्य लिफ्टमध्ये ठेवलं, आता काढाय पण आम्ही दोघं लावलं लागलो. मी निमिषला म्हणत होते थांब जरा, पण निमिष अजिबात ऐकत नाही. त्याच्या पापाला जराही त्याला ताण देऊ वाटत नाही. इतका जीव लावतो ना पापांना, प्रचंड असा जीव लावतो तो खूप, म्हणजे त्याला पप्पाबद्दल खूप अतिप्रमाणात वाटतं खरं तर. चालायचं एक लेकरू असं एक लेकरू तसं, मोठ्याला माझ्याबद्दल वाटतं, छोट्याला अमोलबद्दल वाटतं. हे असं आहे आमच्या दोघांमध्ये कॉम्बिनेशन. तर आणखी पण अमोल आले नाहीत. सगळं साहित्य आम्ही आता घरात आणून ठेवलेलं आहे. बरंचसं सामान खरं हवं होतं ते भेटलेलंच नाही आहे, चालायचं. कारण डीमार्टमध्ये आम्हाला ॲक्च्युली ग्लास वगैरे घ्यायचे होते, ते भेटलेले नाही आहेत मला हवे तसे, त्यामुळे मी जाऊ दे म्हणलं. आता बघा आम्ही आलेलो आहोत फ्रेंड्स घरी, सामान इथेच ठेवलेलं आहे सगळं. आणि आता आमचा निमित्त चाललाय बघा, पटकन फ्रेश होऊन चाललेला आहे खाली खेळायला. कधी एकदा खाली जायला झाले नाही बघा ह्याची मस्ती, नुसतं मस्ती. कारण आमचा निमिष एक नंबर आहे बघा, कुणावर गेलाय कुणास ठाऊक, आगाऊपणा करतो. तर चला आता सगळं फ्रेश वगैरे होते पहिल्यांदा आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते डीमार्टमधून काय काय शॉपिंग केलेले आहे ते सगळं दाखवणार आहे. ॲक्च्युली मला जे घ्यायचं होतं ते तर भेटलेलंच नाही आहे, तर जे भेटलं आहे ते तर घेऊन आलेले आहे, तर तुमच्याशी मी शेअर करेन. चला तर बघा आता मी फ्रेश वगैरे झाली आणि त्याच्यानंतर तुम्हाला शेअर करते. ॲक्च्युली तिकडचा फ्लॅट जो आधी राहत होतो ना तो फ्लॅट द्यायचा आहे भाड्याने. तर त्या ब्रोकरचा मला फोन आला होता की मॅडम आत्ताच या, ते आलेले आहेत. आणि त्याला खूप वेळ मी टाळलं होतं ह्याच्या आधी, म्हणजे इकडं शिफ्ट व्हायच्या आधी घर दाखवा घर दाखवा, पण ॲक्च्युली मला वेळ भेटत नव्हता. फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे त्याला सेंड केलेले होतेच मी आधी. आणि नेमकं आता हे डीमार्टचं सगळं साहित्य आहे बघा असंच ठेवलेलं आहे. उद्या अमोल जाणार आहेत गावाला 10 दिवसासाठी, तर त्यांचं ते जाणार आहेत फिरायला. आणि त्याच्यानंतर बघा मला जेवण बनवायचं आहे, त्यानंतर बॅग पॅक वगैरे करायचे आहे. तर पहिला मी ब्रोकरला आणि तो काही त्यांनी आणलेला आहे कस्टमर, त्यांना घर वगैरे दाखवायचं आहे. कारण की बघा खरं सांगते, शहरातल्या बायकांचे जीवन इझी असतं असं म्हणतात काय, त्यांना काय काम असतं का, काही काम असतं नुसतं सगळ्याला बायका लावतात सोडून देतात. हे जे काही सगळ्यात विचित्र स्वभावाची लोकं असतात ना असे बोलणारे, पण ज्याच्या त्यालाच माहीत असतं शहर. खरं तर मी तर म्हणते खेड्यातल्या बायकांना घरात दळून आणून देतात, म्हणजे अख्खं दळून आणून पीठच घरात आणून ठेवतात, किराणा माल आणून देतात, भाजीपाला आणून देतात. आणि आता म्हणचाल तुम्ही प्रश्न की खेड्यातल्या बायका शेतात पण जातात, पण मला सांगा शेतात बारमाही जातात का त्या बायका?
काही त्रास असेल, कशाची लागवण म्हणा, खुरपणं जे काय असतं ना, तेवढं पुरतं काम करतात. पण इथल्या शहरातल्या बायकांना प्रत्येक गोष्ट ना गोष्ट करावी लागते, जरी सगळ्याला बाई लावली तरीच ना. आणि त्या पैसा पण कमवतात शहरातल्या बायका. खूप सारं काम असतं खरं सांगायचं झालं तर, कुणाला सांगूनही कळत नसतं. फक्त म्हणतात की शहरातल्या लोकांना काही काम असतं, सगळ्याला बायका लावतात, फर्निचर पुसायला बाई लावतात, झाडू पोछायला बाई लावतात, नंतर कपडे वाळू घालायला सुद्धा बाई लावतात. पण ज्याच्या त्यालाच माहीत असतं. अक्षरशः सांगायचं झालं तर जे बाई कमवते ना शहरातली, तिला असं एक मिनटंसुद्धा वेळ भेटत नसतो. इतकं स्ट्रगल चालू असतं, धावपळ जीवन असतं, त्यानंतर ट्रॅफिक असतं, त्या ट्रॅफिकचं इरिटेड होतं बघा कधी कधी ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर पण चालायचं. पण एक मस्त वाटतं पण असं ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी सगळ्या करतो त्या छान पण वाटतं. पण जे लोकांचं मत असतं ना, खेड्यातल्या बायका शेतात खूप काम करतात, उन्हात काम करतात, त्यांच्यासाठी हा मेसेज होता फक्त. चला आता आपण जाऊया आणि ह्या विषयावर खूप बोलायचं आहे आपल्याला, पण एखाद्या वेगळा ब्लॉग घेऊन बोलूया आपण. ओके चला बाय. पहिला लाईट वगैरे बंद करते. मुलं काय करतात माझे, सगळ्या लाईट चालू ठेवून जातात बघा. आणि सगळं अलेक्सावरती आणखी लाईट्स वगैरे जोडलेल्या नाही आहेत, नाही तर सगळ्या लाईट्स अलेक्सावरती हे करायचे आम्हाला. म्हणजे कधी कधी काय होतं हे बघा, मला आणखी बटणंसुद्धा माहीत नाहीत बघा कोणती बटन आहे, आणि मी काहीच लक्ष दिलेलं नाही, फक्त लावा लावी चालू आहे तर सामान्याची फक्त बघा. असं इथं नाही आहे बटन त्याचं. असं एकंदरीत चालू आहे आमची धावपळ. किचनमधलं एक बंद करते. किचनमधलं बऱ्यापैकी माहीत झालेलं आहे बघा, कारण किचनमध्ये मी जास्त असते ना, त्यामुळे किचनमधलं माहीत झालेलं आहे. मंदिरातली लाईट चालू ठेवलेली आहे. चला आता आपण निघूया. खूप सारं घाण पण झालं आहे बघा फर्निचर, आता ते पण फर्निचर वगैरे साफ करायचं आहे मला. चावी आता ह्या घरात चावीची गरज नाही, पण तिकडच्या घराची चावी आणि गाडीची चावी लागते ना, त्यामुळे पर्समध्ये कंटिन्यू मला ठेवायचं लागतं. चला आपण इथली पॅसेजमध्ये पण लाईट बंद करूया. चला तिथे गेल्यानंतर भेटूया आपण. हे बघा आता 3 जण आले होते घर बघण्यासाठी, माहीत नाही त्यातलं कोणी. आणि इथं काही असं झंझट नसते की मिळणारच नाही असं, ह्या सोसायटीत लोक राहायला धडपडतात. तर बरेचसं आपलं साहित्य वगैरे राहिलेलं आहे, बघूया आता थोडंफार आता मी गाडीवरती घेऊन जाईल. आणि चला आता लाईट वगैरे बंद करते आणि तुम्हाला मी नंतर भेटते आणि तुम्हाला वरून दाखवते ते लोक आलेले. तर मला असं ना शूट करता आलं नाही, छान नाही वाटत ना, कोणी असताना निमिष वगैरे त्यांनी शूट तर केलं असतं, पण मला शूट करता आलं नाही. हे बघ कॅमेऱ्याला काय होतं काय माहीत, हमेशा सारखं काय ना काय वस्तू दाखवते. हे बघा ह्या मॅडम आहेत ना, ह्या असे तीन आले होते, हे दोघं, नंतर हे दोन कपल आणि एक माणूस आला होता. अशा पद्धतीने तीन फॅमिली आले होते. हे बघा, हे दादा चाललेत ना, ते एक आले होते, ते एकटेच होते, त्यांचे काही वाईफ वगैरे कोणी नव्हतं. हे एक कपल आणि हे एक कपल असे होते. चला आता आपण सगळं बंद करूया आणि जाऊया. तर तुम्हाला दाखवलं ना, तेवढे लोक आलेले होते. लाईट बंद करते आणि जाते मी. आता मला आवरून घ्यावं लागणार आहे, कारण की हे जाणार आहेत गावाला. काही साहित्य घेऊन जाणार नाही मी आता सध्या. तसंही काय बॅग म्हणलं होतं घेऊन जाऊ, बघ मुलांना घेऊन येतो, मुलांना येतो. 1 तारखेपासून जायचं, त्याच्यात मला सगळं साफसफाई तर करावं लागणारच आहे. ते 1 तारखेनंतर येणार आहेत त्यामुळे. चला लाईट वगैरे बंद करते मग आपण. तर बघा फ्लॅट वगैरे दाखवून आले. आता वाजले आहेत 8. 8 वाजता माझं ट्रेनिंग आहे. बॅक साईडला तुम्हाला आवाज येत असेल. तर DMartचं जे काही साहित्य मी आता काहीच आवडणार, जेवढं काही फ्रीजमध्ये ठेवायचं साहित्य आहे ना, जे खराब होणार आहे ते फक्त मी ठेवणार आहे. आणि इकडे बघा माझं इकडे ट्रेन चालू आहे, स्वयंपाक करायचं आहे मला. तर चला आजचा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण अशी नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तो तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.